माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना माझ्या विभागातर्फे, माझ्या जनतेतर्फे मनपूर्वक अभिष्टचिंतन, खूप खूप शुभेच्छा. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास ह्या प्रयासाने सर्व देशाला एकत्र घेऊन जाणारे एक नेतृत्व म्हणजे या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांचा वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसानिमित्त त्यांनी जी देशामध्ये चालवलेली एकी, एकता घेऊन जाणं, सर्वांना बरोबर घेऊन जाणं, सर्वांकडे लक्ष ठेवणं हे ते करतच आहेत. परंतु ज्या वेळेला मी खासदार झालो आणि त्यांना भेटायला गेलो, 2-3 वेळा मी भेटायला गेलो त्यांना साहेबांना, त्यावेळेला मला एक असं दिसलं की मी देशाच्या पंतप्रधानांशी बोलत नाही तर माझा एक कोणतरी मित्र आहे, त्या मित्रत्वाच्या नात्याप्रमाणे त्यांनी माझी वागणूक दिली चांगली अशी. आणि बोलत असताना मी त्यांच्याबरोबर माझ्या मुंबईच्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये प्रामुख्याने महाराष्ट्राचे प्रश्न, मुंबईच्या पाण्याचा प्रश्न, मुंबईच्या कचऱ्याचा प्रश्न, मुंबईच्या ट्रॅफिकचा प्रश्न, हे सर्व ज्यावेळेला त्यांच्याबरोबर विषय काढले तर ते त्यांनी आत्मीयतेने ते विषय की मला पाण्याच्या वरती बोलताना त्याने सांगितलं की नाही, आपल्याला रेन वॉटर हार्वेस्टिंग करायला लागेल, ट्रान्सपोर्ट करताना गर्दीच्या वेळेला जी गाड्यांची गर्दी होती मुंबई शहरामध्ये ती कनेक्टिव्हिटी, रेल्वेची कनेक्टिव्हिटी आपल्याला करायला लागेल मेट्रो बरोबर, या सर्व गोष्टी इतक्या सहजतेने त्यांनी बोलून गेल्या की एक आत्मीयता त्यांना जनतेतील, आपल्या देशातील नागरिकांबद्दल आहे, त्याच पद्धतीने आपल्या खासदारांबद्दल आहे. देशाचा नागरिक म्हणून मला त्यांचा अभिमान आहे आणि म्हणून मनपूर्वक मी त्यांचं अभिनंदन चिंतितो.